भागामध्ये चालू आहे. आपल्याच भागामध्ये आपलीच लोक ज्यावेळेस आम्ही एक विचाराने एक संघ येतो तेव्हा एकच विचार मनात असायला पाहिजे. आताच माझ्या कानावर सुद्धा आलं की 10-10 हजार रुपये एका मताला देणार आहेत आणि तुम्ही काय पुढे पडणार. हो, 10,000 देऊ नाही तर 10 लाख देऊ, आमचा विचार एक असेल तर 10,000चा काय फरक. तर आपली मतं प्रयत्न आपण केला तर आपले पॅनल पूर्णपणे पालघर जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही आपला विचार करतो. आजही आदरणीय काका यांना आम्ही स्मरण करतो, त्यांनीही सांगितलं होतं की आम्ही जे डावे पक्ष आहेत, जे आमचे विचारश्रेणीचे लोक आहेत, त्या विचारश्रेणीच्या लोकांच्या पाठीमागे सातत्याने उभे राहू, आमचा समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहील. 2014ला जेव्हा जिल्हा निर्माण झाला त्यावेळेस आम्ही विचार केला होता की या जिल्ह्याची काहीतरी कायापलट होईल, परंतु पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात बदल झाले आणि मनमानी कारभार सुरू झाला. हा मनमानी कारभार थांबवायचा असेल आणि लोकांचं राज्य आणायचं असेल तर आपण ठामपणे आपली निवडणूक लढवण्यासाठी ठामपणे उभं राहिलं पाहिजे, आपले विचार कायमस्वरूपी ठेवले पाहिजेत. आम्हीही तुमच्या पाठीमागे असंच सातत्याने उभे राहू. आमची सगळी लोक त्याच्यासाठी प्रयत्न करतील. इतकंच बोलतो, इथे थांबतो. जय हिंद, जिंदाबाद.
पालघर नगर परिषद निवडणूक 2025 त्या अनुषंगाने या महाविकास आघाडीच्या सभेला उपस्थित असलेले माझे परममित्र आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्लजी पाटील साहेब, त्याचबरोबर या जिल्ह्याचे नेते आणि शिवसेनेचे उपनेते सन्माननीय उत्तमजी पिंपळे साहेब, जनता दलाचे अध्यक्ष आमचे भाऊजी प्रकाशजी लवेकर, बहुजन विकास आघाडीचे नेते PT sir, त्याचबरोबर आमचे म्हात्रे साहेब, गायकवाड दादा आणि माझ्या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या भगिनी आणि उपस्थित बंधू भगिनी आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते मित्रांनो, सुरुवात कुठून करायची प्रफुल्लभाई हे मोठं कठीण काम आहे, कारण परिस्थिती अशी आहे सुभाषदादा, 1999ला ही पालघर नगर परिषद स्थापन झाली आणि कोणीतरी म्हणते, मला वाटतं आमचे चुरी काका म्हणायचे की अरे मी अमावस्येला नगरमुळे सगळे प्रॉब्लेम आहे, पण मी चुरी काकांना अडवायचो, काका असं काही नाही, अमावस्या देखील एक पवित्र दिवस असतो. लोकांची मानसिकता अशी नाही का हा पालघरचा विकास झाला पाहिजे म्हणून ही परिस्थिती आहे, असं मी काकांना नेहमी सांगत असतो. मग अशी दादा बोलले की सरकार चोर आहे, अशा काही गोष्टी झाल्या आणि पोलिसांनी सांगितलं.
आरोप करायला काय घाबरायचं कारण नाही दादा. काही पालघर नगरपालिकेतले विशिष्ट नगरसेवक सोडले, कोणाला तरी ठेके पाहिजे होते, ठेके नाही मिळाले तर कमिशन पाहिजे होते, म्हणून आज ही परिस्थिती आहे. मी सर्वांना सरसकट सांगत नाही, लक्षात ठेवा. काही आहेत इमानदार होते की ज्यांनी पक्षासाठी, जनतेसाठी काम केलं, परंतु काही जी लोक होती, आम्ही मानसिकता बघितलेली आहे त्यांची, तर त्यांच्या प्रभागात निघालेली कामं ही मला मिळाली पाहिजेत, माझ्या मुलांना मिळाली पाहिजेत, माझ्या भावाला मिळाली पाहिजेत. जर नाहीच मिळाली तर एखादा ठेकेदार असेल व्यावसायिक, त्याच्याकडनं मला 5-10% कमिशन मिळालं. ही मानसिकता ठेवून आज 1999 पासून ही काही लोक तिथे निवडून जात आहेत. आज मित्रांनो, तुम्हाला आम्हाला संधी आली 2 तारखेला. 2 तारखेला आपल्याला एक पवित्र काम करायचं आहे. या महाविकास आघाडीचे जेवढे नगरसेवक असतील, बिनदिक्कतपणे आपण त्यांना निवडून द्यायचं आहे. आज नाही तर उद्या केव्हाच आपल्याला ही संधी येणार नाही, मी तुम्हाला सांगतो, कारण भाजपचा पक्ष आहे आणि एक कसला वापर करतात तुम्हाला लोकसभा विधानसभेला आपण मागे इलेक्शन बघितलेलं आहे, आपण बघतोय कोणत्या पद्धतीने ते चालतात. चालू दे, घामाचे पैसे असतात ना, कमाईचे पैसे, ते फलतात. समृद्धी महामार्गाचे, बडोदा एक्सप्रेसचे ठेक्यात मिळवलेले पैसे फळत नसतात मित्रांनो. पैसे खा, लोकांना सांगा आणि मत मात्र महाविकास आघाडीलाच द्या.